न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतल्या व्यवहारांवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध घातल्याने खळबळ उडाली असताना दादर शाखेतल्या hitesh mehta या व्यवस्थापकाने बँकेतल्या एकशे बावीस कोटींवर डल्ला मारल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हितेशला पोलिसांनी अटक केली आहे. बँकेचे काळजीवाहू मुख्य कार्यकारी अधिकारी देवर्षी घोष यांच्या तक्रारीवरून दादर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कायद्याच्या कलम तीनशे सोळा पाच एकसष्ट दोन अन्वये hitesh mehta व अन्य आरोपींविरोधात शनिवारी गुन्हा नोंदवलाय. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केल्याचं पोलीस आयुक्त गणेश गावडे यांनी सांगितलंय. बँकेच्या आर्थिक स्थितीची पडताळणी करत असताना आरबीआयला हितेशने अपहार केल्याचं आढळलं आणि आरबीआयकडून निर्बंधाचा बडगा उगारला गेला.
काही इन्फॉर्मेशन आम्हाला बँकेकडनं आलेली नाही, नोटीस नाही आलेली आहे. हे आम्हाला ऑन the spot सगळं समजतंय हे असे प्रॉब्लेम चालू झाले आहेत ते.
पण जसं हे प्रॉब्लेम आलंय, ज्या पद्धतीने निर्बंध टाकण्यात आले आहेत, यामध्ये काय वाटतं, बँकेची चुकी आहे की
तर बँकेचीच चुकी. आता आमच्यासाठी काय बँकेचीच चुकी ना, आम्ही आणि बाकी काय बोलू विचार करू शकत नाही, कारण की आमची इन्व्हेस्टमेंट, आमचं सगळं काही आम्ही इकडेच टाकलेलं आहे.
लॉकर आहे की अकाउंट?
आमचं लॉकर पण आहे, एफ डी पण आहेत, कॅश पण आहेत. काय करणार?
एकंदरीत आर्थिक संकट कोसळले आहे.
आहे आहे कोसळलं. आम्ही मंथली घर चालवतो, त्याच्यासाठी आम्ही डिपॉझिट पैसे ठेवतो एक अमाऊंट की आम्ही मंथली काढतो आणि वापरतो. आता आम्ही कसे काढणार हे? आता आमचे जे आम्ही मंथली अमाऊंट घरात खर्चासाठी जे ठेवतो पैसे, ते आम्ही आता कसे काढणार? घर खर्च आम्ही कसा चालवणार आमचा? जे बाकीचे मिळतील एफ डी वगैरे पुढचे मिळतील, काय मिळतील ते आता गॅरंटीच नाहीये.
एकंदरीत खातेधारक म्हणून किंवा ठेवीदार म्हणून काय मागणी काय कराल?
आम्हाला आमचे पैसे ततू पैसे आमचे जे काय आहे ते अमाऊंट आम्हाला, आमचं जे काय आहे ते आम्हाला सर्वांना देण्यात यावं, कारण की सर्वांचा मेहनतीचा पैसा आणि ह्याच्यावर सर्वजण चालतं.
hitesh mehta याने अन्य आरोपींशी संगनमत केलं. लेखा प्रमुख या नात्याने त्याच्या ताब्यात प्रभादेवी आणि गोरेगाव कार्यालयीन तिजोरी होती. त्यातल्या रकमेवर त्याने हात साफ केला. तो आणि त्याचे साथीदार अनेक वर्षांपासून अशा प्रकारे पैशांवर डल्ला मारत होते असा संशय आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने हितेशच्या दहिसर इथल्या घरी छापा मारलाय. झाडाझडतीत महत्वाची कागदपत्र हाती लागल्याचा दावा करण्यात आलाय. बँकेच्या एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात पैसे नेताना पैशांची हेराफेरी होत असल्याचा संशय आहे. हितेशने पैसे रिअल इस्टेटमध्ये गुंतवल्याचा संशय आहे. सर्व पैसे परत करणार असल्याचं मेहताने सांगितल्याचं समजतं. बँकेच्या व्यवहारात अनियमितता आढळल्यानं बँकेच्या व्यवहारांवर तेरा फेब्रुवारीपासून निर्बंध लादण्यात आले. रिझर्व्ह बँकेने न्यू इंडिया बँकेवर प्रशासक नेमत सल्लागार समिती आता नियुक्त केली आहे.
मेरा नाम दीपक पटेल है, मैं यहाँ ड्राइवर हूँ, मुंबई में गाड़ी चलाता हूँ। मेरा यहाँ आज तीन साल से अकाउंट है new India cooperative bank में।
अभी मैं इसमें पैसा जमा करके रखा था. मई में मेरे बहन की शादी है, तभी ये आर बी आई ने बैंक सीज किया है, तभी मैं अर्जेंटली पैसा कहाँ से पाऊंगा? अभी मैं कैसे कर पाएंगे? ये लोन में लेंगे तो उसका ब्याज लगेगा. सरकार से मांग यही रहेगी कि जल्द से जल्द इसको सही किया जाए.
आर्थिक कोंडीत सापडलेल्या ठेवीदारांची जाहीर सभा रविवारी सोळा फेब्रुवारीला मुंबईत होत आहे. या सभेत बँक क्षेत्रातील तज्ज्ञ विश्वास उटगी आणि भूषण ठाकूर मार्गदर्शन करणार आहेत. सहकारी बँकेच्या ठेवीदारांचं संरक्षण करण्याची तरतूद एकोणीसशे एकसष्टच्या कायद्यात आहे. त्या अनुषंगाने उटगी आणि ठाकूर ठेवीदारांना मार्गदर्शन करणार आहेत. शिवाय पोलीसही आपलं काम बजावत आहेत. त्यामुळे या प्रकरणात आणखीन काय घडतं हे पाहण्यासारखं असणार आहे. आम्ही तुमच्यापर्यंत सर्व अपडेट्स पोहोचवत राहू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.